हे गाइस, ताज़ा खबरों के लिए लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और तुरंत खबर पाने के लिए घंटी के बटन को दबाएं।
अपक्ष उमेदवारांच्या प्रचार रॅल्या तर याआधीही पाहिल्या असतीलच. Jalgaon महानगरपालिकेची निवडणूक जशी जशी जवळ येत आहे तसा तसा उमेदवारांचा प्रचार हा जोर धरत आहे. पार्टी कार्यकर्ते तर आपापल्या उमेदवारांसोबत प्रचार करताय, पण अपक्ष उमेदवारांसोबत असते ती जनतेची साथ. आपल्या जनशक्तीला घेऊन प्रभाग क्रमांक 14 ब व ड मधील अपक्ष उमेदवार मोठ्या धूमधडाक्यात प्रचार करताय. रविवारी प्रचारादरम्यान आदर्शनगर, रामेश्वर कॉलनी समेत सर्वांनी मोहिनी सूर्यवंशी व Sangarmsinh Suryvanshi यांचं स्वागत केलं. प्रचारादरम्यान त्यांच्या सोबत असलेल्या जनशक्तीला पाहून सिद्ध होतंय की जनता ही पूर्णपणे त्यांच्या सोबत आहे. ज्या उमेदवाराला जनतेची साथ असेल त्या उमेदवारांचा विजय हा नक्कीच असतो.
महानगरपालिकेची निवडणूक आणि सर्वत्र उमेदवारांचा प्रचार सुरू आहे. सध्या पाऊस आहे आणि म्हणजे कशाचीही चिंता न करता लगेच तसेच उमेदवार निवडणुकीसाठी प्रचारासाठी निघालेले आहेत. पण काहीतरी करून दाखवायला पक्ष, पद आणि चिन्ह यापेक्षाही जास्त गरज असते ती लोकांसाठी काहीतरी करून दाखवण्याची इच्छाशक्तीची, आणि प्रत्येक उमेदवारामध्ये ती असायला हवी. सध्या आपल्यासोबत प्रचारासाठी निघालेले आहेत मोहिनीताई आणि Sangarmsinh Suryvanshi. तर तुम्ही कुठल्या प्रभागामधनं?
14 ब.
तुम्हाला माहिती आहे का या प्रभागामध्ये कुठल्या कुठल्या समस्या आहेत?
हो, इथे फार रस्त्याची फार खड्डे आहेत इथे आणि स्वच्छता बिलकुल नाही आहे आणि लाईट वगैरे सगळेच गैरसोय आहे या ठिकाणी. त्याच्यामुळे मला या लोकांचं सहकार्य करायचं आहे,
बरं, नेमकं सर्व पैसा प्रतिष्ठा असताना सुद्धा राजकारणामध्ये का बरं?
कारण गरीब लोकांचं कोणी लक्ष देत नाही.
तुम्हाला वाटतं का की तुम्ही जर निवडून आले तर तुम्ही त्यांच्या समस्या पूर्णपणे सॉल्व्ह करू शकाल?
हो, लेडीज लोकांना जास्ती समस्या असतात कारण माणसं बाहेर असतात आणि लेडीजचा कॉन्टॅक्ट चांगला करू शकतात, त्याच्याकरता मग मी त्यांना मदत करू शकते मनापासून.
बरं, तुमच्या प्रभागामध्ये कुठल्या
आमचा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये कचऱ्याची, रस्त्याची, ड्रेनेज लाईनची, आता तुम्ही इथं बघतच आहात की चालायला सुद्धा रस्ता नाही आहे. माणसं अक्षरशः गड्ड्यांमध्ये माणसं उभे राहून गाड्या जातात. या सगळ्या समस्या, मूलभूत समस्या आपल्याला सोडवायच्या आहे आणि आम्ही त्यासाठी संकल्प केलेला आहे. मी आज सगळ्यांसमोर इथं तुमच्या सगळ्यांसमोर या गड्ड्यामध्ये उभं राहून सांगतो की हे गड्डे जोपर्यंत मी बुजणार नाही मी शांत बसणार नाही. फक्त मला जनतेने एकदा आशीर्वाद दिला पाहिजे आणि माझ्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. मी सगळ्यांसमोर सांगतो की हे गड्डे मी 100% बुजवणार.
गड्ड्यांच्या व्यतिरिक्त पण लोकांच्या काही मूलभूत समस्या आहेत, त्यांच्याविषयी तुम्हाला काय बोलावं लागतं? म्हणजे इथे शौचालय वगैरेचा हा पूर्ण एक स्लम एरिया आहे, इथं शौचालयाचा पण सुविधा नाही आहेत असं लोकांचं म्हणणं आहे, त्याबद्दल काय सांगणार?
100% शौचालय तर प्रत्येक घरामध्ये पाहिजे. विशेष करून महिलांना बाहेर जायला खूप त्रास होतो या गोष्टींसाठी आणि प्रत्येकाच्या घरात शौचालय झालेच पाहिजे. आमचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र modi त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पण स्कीम काढलेल्या आहे, घरकुल योजना काढलेल्या आहे. त्या योजना तळागाळात गेल्या पाहिजे. म्हणून जरुरी नाही की भारतीय जनता पार्टीचा सहारा घेतला पाहिजे. अपक्ष म्हणून पण माननीय नरेंद्र मोदींचे विचार आम्ही तळागाळापर्यंत नेऊन त्यांचं कार्य पूर्ण करू.
काका, तुमच्या घरून दोन उमेदवार लढत आहे, याच्याबद्दल तुमचं काय मत?
माझी पत्नी आणि मुलगा, हे मुलगा आहे 14 ड मध्ये TV याची निशाणी आहे आणि पत्नी 14 ब मध्ये कब्बशीच्या चिन्हावर उभी आहे. तर यांनी ह्या प्रभागाची सेवा करावी. खड्डे, पाण्याची समस्या आणि काही भागामध्ये तर असं आहे की तिथं काही गुंडांचीही दहशत आहे. या सगळ्या गोष्टींचा यांनी विचार करावा आणि आपले सुशिक्षित जीवन, पारदर्शी जीवन, या समाजाची पारदर्शी रचना करून या देशाला नरेंद्र मोदींचे विचार, सबका साथ सबका विकास, आम्ही अपक्ष आहे परंतु नरेंद्र modi म्हणतात सबका साथ सबका विकास, तर आपल्याला करायचं आहे. कारण तो ज्या लोकांसाठी आम्ही संघर्ष केला 30 वर्ष, तेच लोक आता काही आमच्या मागच्या दरवाजाने आमच्यात येऊन ते आता पवित्र कसे झाले हा एक प्रश्न आहे. म्हणून काही लोक त्यांना घेऊन ज्यांच्या विरुद्ध आम्ही संघर्ष केला भ्रष्टाचाराच्या विरुद्ध, तेच आता शुद्ध कसे झाले हा माझा प्रश्न आहे. म्हणून ह्या जळगावची जनता, राष्ट्रप्रेमी जनता अपक्ष या उमेदवारांना, मोदीजींच्या विचारांना निवडून आणतील. कारण मोदीजींचे विचार जरी आहे परंतु तिथं काही आले बाहेरचे ते मात्र लदबदलेले आहे भ्रष्टाचाराने. म्हणून नरेंद्र मोदींचे विचार जर आपल्याला सगळ्यांना रुजवायचे असतील तर चांगल्या शुद्ध चारित्र्यांच्या लोकांना तुम्ही निवडून द्या, एवढीच माझी या जळगावच्या राष्ट्रभक्त लोकांना माझी विनंती आहे.
धन्यवाद. तुम्ही बघू शकता की फक्त उमेदवारच सबका साथ सबका विकास यासाठी तयार नाही, तर त्यांची पूर्ण फॅमिली ही सर्व लोकांच्या कल्याणासाठी तयार आहेत. आता पूर्ण फॅमिली एज्युकेटेड फॅमिली आहे. आता जनता नेमकं जनतेला काय पाहिजे ते एज्युकेटेड फॅमिलीला देणार की नाही, आता हे तर निवडणुकीनंतर माहीत पडेल. कॅमेरामॅन धर्मेंद्र राजपूत सोबत शुभांगी माहुरे, india aaptakसाठी.
हे गाइस, ताज़ा खबरों के लिए लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और तुरंत खबर पाने के लिए घंटी के बटन को दबाएं।